हॅलो, मी Vijay Golesar आपलं सगळ्यांचं स्वागत करतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, सोळा सप्टेंबर म्हणजे जागतिक ओझोन दिन. गेल्या एकोणावीस वर्षांपासून सोळा सप्टेंबर हा दिवस आपण उपनगरच्या भावी जोशी महाराष्ट्र हायस्कूलमध्ये साजरा करतो आहे. दोन हजार सहा साली सर्वप्रथम आपण उपनगरच्या या महाराष्ट्र हायस्कूलमध्ये ओझोनविषयी व्याख्यान दिलं होतं. त्यानंतर नाशिकमधल्या अनेक शाळांमधून मी या ओझोनविषयीची व्याख्यानं सोळा सप्टेंबरच्या दरम्यान दिलेली आहेत. दोन हजार पंधरा साली आम्ही जवळजवळ पन्नास हजार तुळशीची रोपं या विद्यार्थ्यांना फ्रीमध्ये त्याचं वितरण केलं. त्याचप्रमाणे ती रोपं लावली आणि तीनशे शाळांमधून म्हणजे गेल्या एकोणावीस वर्षात तीनशेपेक्षा अधिक शाळांमधून सोळा सप्टेंबर हा जो दिवस आहे हा जागतिक ओझोन दिन म्हणून आपण साजरा करतो आहोत. या ओझोन दिनाच्या निमित्ताने ओझोन विषयीचं व्याख्यान दिलं जातं. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा आयोजित केल्या जातात. नाशिकमध्ये शाळा अनेक आहेत, परंतु उपनगरची महाराष्ट्र हायस्कूल ही एकमेव शाळा अशी आहे की गेली एकोणावीस वर्ष या शाळेने सोळा सप्टेंबर हा जागतिक ओझोन दिन विदाऊट फेल, एकही सुट्टी न घेता पार पाडलेला आहे. यावेळेस ओझोन दिन साजरा करण्याचा हे एकोणावीसावे वर्ष आहे आणि शाळेच्या सर्व विद्यार्थी, सगळे शिक्षक, उत्साही शिक्षक, त्याचप्रमाणे पाटोळे सर आणि मुख्याध्यापक श्री सुरेश घरटे सर यांच्या प्रोत्साहनामुळे, यांच्या प्रेरणेमुळे हा सोळा सप्टेंबरचा दिवस गेले एकोणावीस वर्ष आपण साजरे करतो आहोत. तर या एकोणावीस वर्षामधल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला सांगणं मला निश्चित आवडेल. आज आपण त्याचा एक छोटासा आढावा देखील घेऊ शकतो. विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार सहा साली मी सर्वप्रथम उपनगरच्या महाराष्ट्र हायस्कूलमध्ये ओझोन दिनाविषयीचं व्याख्यान दिलं होतं आणि त्यानंतर हे व्याख्यान झाल्यानंतर त्याचा जो वृत्तांत आहे तो आम्ही युनोला ईमेल करून पाठवला. आणि विशेष म्हणजे त्यावेळेस युनोमध्ये ओझोन ओझोन समितीचे जे समन्वयक होते ते आपले महाराष्ट्रातले राजेंद्र शेंडे म्हणून होते. ज्यावेळेस आम्ही हा ईमेल युनोला पाठवला त्यावेळेस त्या ईमेलचं उत्तर येईल अशी आम्हाला अपेक्षा नव्हती, परंतु त्या ईमेलचं आम्हाला उत्तर आलं. त्याचप्रमाणे राजेंद्र शेंडे सरांनी या उपनगरच्या हायस्कूलने साजरा केलेल्या ओझोन दिनाची माहिती फोटोसह युनायटेड नेशनच्या किंवा युनोच्या वेबसाईटवर टाकली. ही आमच्या दृष्टीने खूप मोठी गोष्ट होती. आणि मग त्यानंतर नाशिकमधल्या अनेक वर्तमानपत्रांमधून ही बातमी प्रसिद्ध झाली. नाशिक टाइम्स नावाच्या इंग्रजी वृत्तपत्राने ही बातमी प्रसिद्ध केल्यानंतर नाशिक रन या संस्थेने या उपनगरच्या शाळेला जवळजवळ आठ लाख रुपयांची मदत केली. पहिल्या भेटीत त्यांनी या शाळेला एक लाख रुपयाची पुस्तकं कपाटासह दिली. दुसऱ्या भेटीमध्ये त्यांनी दोन लाख रुपयाची प्रयोगशाळा या उपनगरच्या विद्यार्थ्यांसाठी तयार करून दिली. आणि त्यानंतर या नाशिक रनने पाच लाख रुपये देऊन या उपनगरच्या शाळेला एक हॉल बांधून दिला, ज्या हॉलमध्ये आता दोन वर्ग बसतात आणि इतर सगळ्या कार्यक्रमांसाठी हा हॉल हल्ली उपलब्ध झालेला आहे. म्हणजे ह्या एका व्याख्यानामुळे ही एवढी मोठी उपलब्धी किंवा एवढी मोठी मदत, आठ लाखाची मदत एका शाळेला मिळू शकते. यामुळे मी अर्थातच खूप उत्साहित झालो, प्रोत्साहित झालो. आणि मग त्यानंतर म्हणजे दोन हजार सहा पासून प्रत्येक वर्षी सोळा सप्टेंबर हा दिवस मी नाशिकमधल्या अनेक शाळांमधून व्याख्यानं द्यायला सुरुवात केली. पहिल्यांदा सात शाळा, नंतर आठ शाळा, दहा शाळा, पंधरा शाळा, वीस शाळा, असं करत करत दोन हजार पंधरामध्ये तर आम्ही पन्नास हजार तुळशीची रोपं विद्यार्थ्यांना फ्रीमध्ये वाटली. त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्यातल्या तीनशेपेक्षा अधिक शाळांनी या तुळशीची रोपं लावा या याच्यामध्ये सहभाग घेतला. ही खूप मोठी अचिव्हमेंट होती. दोन हजार सहा पासून आम्ही फक्त ओझोन दिनच साजरा करतो असं नाही, तर या ओझोनचं प्रमाण वाढावं, प्राणवायूचं प्रमाण वाढावं यासाठी विद्यार्थी आणि शिक्षक यांच्या मदतीने तुळशीची रोपं लावतो. आजपर्यंत पंधरा लाखापेक्षा जास्त तुळशीची रोपं आम्ही लावलेली आहे. यासाठी अर्थातच नाशिकमधल्या सर्व शाळा, सर्व शिक्षक, त्यातले विद्यार्थी यांचा खूप मोठा सहभाग आहे. आणि त्यामुळे पुण्याच्या तेर पॉलिसी सेंटर या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या पर्यावरण संस्थेने मला प्रकाशाचे बेट या नावाचा पुरस्कार देऊन गौरविले आहे. माझ्यासाठी ही खूप मोठी अचिव्हमेंट आहे. सर्वसामान्य माणूस काय करू शकतो असं आपल्याला नेहमी वाटतं, परंतु या ओझोन दिनाच्या निमित्तानं, या विद्यार्थ्यांच्या निमित्तानं आणि त्यांनी केलेल्या सहकार्याच्या निमित्ताने आम्ही तुळशीची अक्षरशः लाखो रोपं लावलेली आहे. तुळस ही अशी वनस्पती आहे की ती आपल्याला सगळ्यांना पूजनीय आहे, वंदनीय आहे, परंतु आपल्या आरोग्याच्या दृष्टीने तुळस ही अतिशय उपयुक्त वस्तू आहे.
तुळशीची जर पानं आपण खाल्ली तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा आजार होणार नाही, श्वसन संस्थेचे कोणतेही विकार तुम्हाला होणार नाही. त्याचप्रमाणे पोटाचे आणि पचनाचे विकार देखील आपल्याला होत नाही. अशी ही तुळस जर आपल्या घराच्या जवळ लावली तर ती जो जो चोवीस तासापैकी वीस तास प्राणवायूचा पुरवठा करत असते. कार्बन डायऑक्साईड घेऊन तुळस ही प्राणवायू देत असते. त्याचप्रमाणे ओझोनचं प्रमाण देखील तुळशीमुळे वाढतं आणि आपल्या घरातलं वातावरण जे आहे, आपल्या घरातली जी हवा आहे ती अतिशय शुद्ध राहते. त्यामुळे मी विद्यार्थ्यांना या ओझोनचं व्याख्यान देताना तुळशीचं रोप लावायचं आवाहन नेहमीच करत आलेलं आहे. त्याचप्रमाणे चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, त्या त्याचप्रमाणे पर्यावरणाची दिंडी अशा अनेक उपक्रम आम्ही राबवलेले आहेत आणि या सर्व उपक्रमांची नोंद युनोने घेतलेली आहे. युनोच्या वेबसाईटवर जर आपण गेलात तर आपल्याला या उपनगरची शाळा, त्याचप्रमाणे नाशिकमधल्या इतर शाळांनी देखील याच्यामध्ये खूप मोठा सहभाग नोंदवलेला आहे. आणि आजसुद्धा सोळा सप्टेंबर जागतिक ओझोन दिनाच्या निमित्ताने मी आपल्याला विनंती करतो की आपण आज तुळशीचं एक रोप लावा. एक रोप लावून तर पहा, आपलं आरोग्य आणि आपलं वातावरण इतकं प्रफुल्लित होईल, इतकं प्रसन्न होईल, घरातली रोगराई पळून जाईल, कुठल्याही प्रकारचा रोग होणार नाही, आजार येणार नाही. असं हे साधं आणि सोपं तत्व. त्यामुळे तुळस लावा, ओझोन वाचवा, तुळस लावा, पृथ्वी वाचवा असं एक स्लोगन आम्ही तयार केलेलं आहे आणि त्याला नाशिकमधल्या शाळांच्या विद्यार्थ्यांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. आपणही तुळशीचं एक रोप लावावं अशी माझी नम्र विनंती आहे. आणि ती तृ आणि हे तुळशीचं रोप लावल्यानंतर या व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये तुळस लावा, ओझोन वाचवा, तुळस लावा, पृथ्वी वाचवा असा संदेश तुम्ही द्या. तुळस हा शब्द जरी तुम्ही लिहिला तरी आम्ही त्याची नोंद घेऊ आणि किती लोकांनी हा व्हिडिओ पाहिला, किती लोकांनी तुळस लावली याची जी माहिती आहे ही आपल्याला आपल्या वन विभाग, पर्यावरण विभाग, त्याचप्रमाणे युनोला देखील पाठवता येईल. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद. Thank you very much. इतरांनाही हा व्हिडिओ पाठवा आणि तुळस लावा, पृथ्वी वाचवा, तुळस लावा, ओझोन वाचवा.